नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी उद्धव ठाकरे गटाचे उपनेत्या सौ छायाताई शिंदे व महाराष्ट्र गुंठेवारी चळवळ समितीचे प्रमुख श्री चंदनदादा चव्हाण यांनी उद्धव ठाकरे गट पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी आपले मनोगत LOKSANDESH NEWS चॅनलवर बोलताना व्यक्त केले.
नमस्कार, मी राज्यप्रमुख चंदनदादा चव्हाण, शिवसेना गुंठेवारी विकास समिती. या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला महाविकास आघाडीनं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि ते उमेदवारी देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी याच्यामध्ये अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाला चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान आहेत, यांनी या जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं नाव या इतर राज्यामध्ये सुद्धा आणि देशात लौकिक केलेला हा उमेदवार आहे आणि ज्याला चारित्र्य आहे, नेतृत्व आहे, मातृत्व आहे, अशा सर्व संपन्न गुणांनी संपूर्ण असणाऱ्या या उमेदवाराला या आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मतांनी मशाल या चिन्हावरती आपण बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्यानं आपण लोकसभेमध्ये पाठवूया. याच पद्धतीचा निर्धार करण्यासाठी आज सायंकाळी सांगलीमध्ये नेमिनाथ नगर ग्राउंडवर सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, सन्माननीय आमच्या पक्षाचे खासदार नेते संजयजी राऊत साहेब, उपनेत्या आमच्या छाया छायाताई शिंदे आणि यांच्यासह आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय भानुगडे पाटील सर, अशा अनेक दिग्गजांच्या या ठिकाणी आज सभा होणार आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की या शेतकऱ्यांच्या मुलाला आपण लोकसभेमध्ये पाठवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपनेता सौ छायाताई शिंदे. खरं तर आज उद्धव साहेबांची सांगली येथे सभा आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं चिन्ह आहे मशाल आणि ह्या मशाल या चिन्हावर शिक्का देऊन प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी ही आज विजयाची सभा मी म्हणेन, कारण हा चेहरा आहे तो विदाऊट करप्ट आहे, नवीन चेहरा आहे आणि संसदेत जर सगळेच आपल्याला सगळ्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असेल, ही महागाई थांबवायची असेल, बेरोजगारांना रोजगार मिळवायचा असेल, महिलांच्यावरचे अत्याचार थांबवायचे असतील, ह्या शेतकऱ्यांना मोलमजुरांना रोजगार जर मिळवायचा असेल आणि ह्याला जर कुठेतरी आळा घालायचा असेल तर हे आपल्याला सगळं थांबवावं लागेल. आणि हे थांबण्यासाठी संसदेत भवनमध्ये एकमेव एका शेतकऱ्यांचा मुलगा हा तिथं नवीन चेहरा सगळ्यांनी पाठवून अगदी प्रचंड बहुमताने विजय करावा आणि ह्या संधीचं सोनं करणारा एकमेव, मी तर म्हणेन एकमेव सांगली जिल्ह्यातून हा नवा चेहरा आहे चंद्रहार पाटील यांचं चिन्ह आहे मशाल आणि ही मशाल आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायची आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आज पक्षप्रमुख आमचे उद्धवजी ठाकरे साहेब सांगलीमध्ये येत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करेन की घर टू घर अगदी प्रत्येकाने मतदान करून आमचा चंद्रहार पाटील साहेब आहेत यांना आपल्याला दिल्लीला पाठवायचे आहे. त्यामुळे सगळ्यांना मी आव्हान करेन अगदी मशाली याच चिन्हावरती मतदान करा आणि आमच्या दादांना सांगलीत पाठवा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.